Bekayadeshr Abortions माणुसकीला काळीमा. गरोदरपणात आईच्या नाळेतून मिळणाऱ्या रक्तपुरवठ्याविना स्वतंत्र अस्तित्व शक्य नसणारा, साधारणतः बावीस आठवड्यांपर्यंतच्या वयाचा आणि अंदाजे अर्ध्या किलोपर्यंत वजनाचा गर्भ योनीबाहेर पडणं म्हणजे गर्भपात. ग्लोबल हेल्थ स्टडी दोन हजार बावीसनुसार जगभरात दरवर्षी दहा ते वीस टक्के गरोदर स्त्रियांची अबॉर्शन्स होतात. त्यातली सदुसष्ट टक्के बेकायदेशीर पद्धतीनं घडवली जातात. कुटुंब नियोजनाबद्दल संपूर्ण अज्ञान आणि सुरक्षित गर्भपात पद्धतीची गरजच न समजण्याची चूक ही यामागची मुख्य कारणं. पंच्याहत्तर टक्के अबॉर्शन्स ही गरोदरपणात सोळा आठवड्यापूर्वीच घडतात. आपोआप घडून येणाऱ्या गर्भपाताला बाळामधले जनुकीय दोष, थायरॉइड ग्रंथींचे विकार, मधुमेह, गर्भाशयाचं जन्मजात व्यंग, गर्भाशयातल्या आतल्या गाठी, नाळेतून बाळाला जडलेले संसर्गजन्य आजार, स्त्रीच्या शरीरात स्वतःच्याच नाळेविरुद्ध तयार होणारी प्रतिजैविकं, दारूचं व्यसन, ए रक्तगटाच्या पुरुषासह ओ रक्तगटाच्या स्त्रीचा विवाह ही प्रमुख कारणं जबाबदार ठरतात. यामध्ये सर्वात क्रूर आणि धोकादायक प्रकार आहे तो अवैध गर्भपाताचा. विवाहापूर्वी पुरेशा भावनिक आणि मानसिक प्रगल्भतेविना शारीरिक संबंध घडून आल्यानं बऱ्याचदा आश्रमशाळांमधल्या मुली बेकायदेशीर गर्भपातांकडे वळतात. गावठी उपचारांचा वापर करून, उलटसुलट जडीबुटी खायला देऊन किंवा योनी मार्गात दाहक केमिकल्समध्ये भिजवलेलं कापड गुंडाळलेली काठी खुपसून पार पाडले जाणारे हे गर्भपात स्त्रीच्या नाजूक योनी मार्गाला तसंच पोटातल्या गर्भाशयाजवळच्या इतर महत्त्वाच्या अवयवांना गंभीर जखमा करतात. त्यामुळे असह्य वेदनांसह अंतर्गत रक्तस्राव सुरू होतो. गर्भ क्रूर आणि अशास्त्रीय पद्धतीनं खरवडून काढताना निर्जंतुक वातावरणाची योग्य ती दक्षता घेतलेली नसते. पोरीला मोकळं करण्याची ही बेछूट प्रक्रिया घाईघाईनं उरकल्यानं गर्भ अपूर्ण स्वरूपात उपसला जातो आणि गर्भाच्या अवयवांचे तुकडे किंवा नाळेचा भाग गर्भाशयात तसाच राहून जातो. त्याचबरोबर ज्या धारदार शस्त्रानं गर्भ उपसून काढला जातो त्या लाकडाची छोटी तुसं, ढलपी, गंजलेल्या लोखंडाचे अवशेष योनी मार्गात तसेच कुजत राहतात. त्यातून संसर्ग होऊन किंवा प्रचंड रक्तस्राव होऊन ॲनिमिया होतो. यामुळे स्त्रीच्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती प्रचंड कमी होते. अशावेळी तिथल्या रक्तावर Streptococcus, Staphylococcus, tetanus, Klebsiella, Pseudomonas असे रोगजंतू संधी साधून संसर्ग पसरवतात. रक्त सलग वाहत राहिल्यास पेरिटोनायटिस म्हणजेच पोटाच्या अंतर्गत अवयवांचं संरक्षण करणाऱ्या द्रवाचा संसर्ग उद्भवू शकतो. शंभर ते एकशे वीस प्रति मिनिट असे नाडीचे जलद ठोके, चोवीस तासाहून जास्त काळ थंडीताप, त्यानंतर एकाएकी हातपाय थंड पडत जाणं, योनी मार्गातून दुर्गंधीयुक्त पू वाहणं, ओटीपोटात प्रचंड वेदना, यात मुलीचा मृत्यूही होऊ शकतो. याचा शेवट म्हणजे एंडोटॉक्झिक शॉक, म्हणजे त्या संसर्गातून हृदय बंद पडण्याचा धोका. अशावेळी चोवीस तासांच्या आत अशा मुलीला रुग्णालयात दाखल करून प्रतिजैविकांचा उपचार सुरू करून सुरक्षित गर्भपात करून घेणं आवश्यक असतं. दाई भगताकडच्या पुड्या खाऊन कोवळ्या वयात मुली जीवानिशी दगावल्याच्या, शाळांच्या शौचालयात गर्भ पाडल्याच्या किंवा तो कचराकुंडीत फेकल्याच्या बातम्या वर्तमानपत्रात वाचायला मिळणं नवं नाही. इथं खरा प्रश्न आहे तो समाज म्हणून आपल्या संवेदनशीलतेचा आणि जबाबदारीचा. मातृसत्ताक आदिवासी समाजात काही जमातींमध्ये विवाहपूर्व आणि खुले लैंगिक संबंध ही एक सन्माननीय परंपरा असली तरी तिचा आदर राखत असतानाच समाजातल्या मुली स्त्रियांच्या आरोग्याचाही विचार आवश्यक ठरतो. तरुण वयात शरीर मनाचं मिलन अयोग्य किंवा अनाचारी मुळीच नाही. या संदर्भात दिल्ली मद्रास उच्च न्यायालयाने आणि त्यापाठोपाठ सन्माननीय सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा सज्ञान व्यक्तींच्या परस्पर संमतीतून आपसात घडणाऱ्या अशा संबंधांना समाजाच्या धाकदपटशाहीची काही एक गरज नाही अशी टोकदार वक्तव्य वेळोवेळी केलेली आहेत. परंतु शारीरिक संबंधातली मोकळीक हा स्त्री स्वातंत्र्याचा एकमेव मापदंड आहे काय? असे शारीरिक संबंध प्रस्थापित झाल्यानंतर मुली स्त्रियांच्या शरीर मनाला जे स्वातंत्र्य आवश्यक आहे ते त्यांना खरंच मिळतं का? याचंही मातृसत्ताक आदिवासी समाजानं परखड आत्मपरीक्षण करायला हवं. दोन हजार एकवीस पूर्वी Medical Termination of Pregnancy Act एकोणीसशे एकाहत्तरनुसार दोन अटी पूर्ण होणं आवश्यक होतं. एक, बारा आठवड्याच्या आतला गर्भ पाडण्यासाठी एका आणि बारा ते वीस आठवड्यादरम्यानचा गर्भ पाडण्यासाठी दोन वैद्यकीय तज्ज्ञांचा सल्ला आवश्यक. गर्भामुळे स्त्रीच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला गंभीर इजा पोहोचेल किंवा कसं याचा निर्णय या तज्ज्ञांमार्फत घेण्यात येणार होता. यात मुख्यतः बलात्कार पीडितेच्या गर्भपाताला मानवतावादी तत्वानुसार मान्यता देण्यात आली होती. होणाऱ्या बाळातले जनुकीय रोग, शारीरिक किंवा मानसिक व्यंग तसंच अनुवंशिक आजार टाळण्यासाठीही गर्भपात करण्याची मुभा होती. दोन हजार एकवीस साली संसदेनं या कायद्यातल्या या दोन्ही अटींमध्ये बारा ऐवजी वीस आठवड्यांची आणि बारा ते वीस ऐवजी वीस ते चोवीस आठवड्यांदरम्यान अशी दुरुस्ती केली. त्याचप्रमाणे या कायद्याच्या कलम तीन ब दोन नुसार काही विशिष्ट परिस्थितीत स्त्रीला गर्भपात अधिकार मान्य करण्यात आले. लैंगिक शोषण किंवा बलात्कार किंवा इन्सेस्ट म्हणजेच भावाकडून, वडिलांकडून किंवा नातेवाईकांकडून लैंगिक अत्याचार यांना बळी पडून गर्भार राहिलेल्या मुली, अल्पवयीन गर्भवती मुली, घटस्फोट झाल्यानं किंवा वैधव्य येऊन बदललेल्या वैवाहिक जीवनातलं गर्भारपण नाईलाजानं वागवणाऱ्या मुली, Rights of Persons with Disabilities Act दोन हजार सोळा अंतर्गत दिव्यांग गर्भवती मुली, मनोरुग्ण किंवा मतिमंद गर्भवती मुली, होणाऱ्या बाळामधलं जन्मजात व्यंग, नैसर्गिक आपत्ती किंवा इतर आणीबाणीत सापडलेल्या गर्भवती मुली. दोन हजार बावीस साली सर्वोच्च न्यायालयानं विवाहित असो की अविवाहित प्रत्येक स्त्रीला वैध मार्गानं सुरक्षित गर्भपाताचा अधिकार आहे अशी ठाम भूमिका घेतली.
सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार सुरक्षित कुटुंब नियोजन पद्धतीचा वापर करण्याचा हक्क, अपत्यांची संख्या आणि अपत्यातलं अंतर ठरवण्याचं स्वातंत्र्य, तसंच प्रतिकूल परिस्थितीत स्वतःच्या सत्सद विवेक बुद्धीनुसार गर्भपात करून घेण्याचा अधिकार या सर्वांचा स्त्रीच्या प्रजननविषयक स्वातंत्र्यात समावेश होतो हे मान्य केलं. या हक्कांवर कोणत्याही प्रकारच्या सामाजिक दबावाचा हस्तक्षेप निव्वळ घटनाबाह्य आहे, कारण प्रजननविषयक स्वातंत्र्य हा शारीरिक स्वायत्ततेचा आणि भारतीय राज्यघटनेच्या कलम एकवीसनुसार राईट टू लाईफ या जगण्याच्या अधिकाराचा अविभाज्य भाग आहे. म्हणून या बाबतीत विवाहित किंवा अविवाहित असं कृत्रिम वर्गीकरण निव्वळ भेदभावात्मक ठरतं. या निर्णयामुळे आता अविवाहित गर्भवतींनाही वैध मार्गाने सुरक्षित गर्भपाताचा आणि सन्मानानं जगण्याचा अधिकार मिळाला आहे. भारतीय दंड संहिता अठराशे साठच्या कलम तीनशे बारानुसार एखाद्या गरोदर स्त्रीचा अवैध गर्भपात करणाऱ्या व्यक्तीला तीन ते सात वर्ष तुरुंगवास किंवा दंड किंवा दोन्ही इतकी शिक्षा आधीपासून नमूद आहेच. मात्र तरीही छुप्या मार्गाने होणाऱ्या गर्भपातांचं प्रमाण घटताना दिसत नाही. असं का? पाऊल चुकणाऱ्या मुलांना बिरादरी किंवा जात पंचायतीसमोरच्या बदनामीपासून ते अवैध गर्भपातासारख्या अमानवी शारीरिक हालापर्यंत मुलींइतकी भयावह किंमत मोजावी लागत नाही. असं का? कोवळ्या वयात होणाऱ्या शरीर संबंधांबाबत वेळीच शालेय महाविद्यालयीन स्तरावर समुपदेशन किंवा मार्गदर्शन मिळालं तर किमान पक्षी असे संबंध डोळसरित्या घडतील. पालकही या प्रसंगांना घराण्याच्या अब्रूशी न जोडता एक अपघात म्हणून पाहायला शिकतील. वेळीच रुग्णालयात दाखल करून आपल्या पाल्याला कठीण प्रसंगी सामोरं जाण्याचं पाठबळ देतील. निव्वळ वासनाकांडातून किंवा आंधळ्या प्रेमाला बळी पडून गर्भार राहिलेल्या आपल्या पोटच्या मुलींना रिकामं करण्याकरता बुवा भगताच्या ताब्यात देणार नाहीत. भारतात दरवर्षी बलात्कार किंवा विवाहपूर्व शारीरिक संबंधांमध्ये कंडोम न वापरल्याने राहणाऱ्या गरोदरपणात वीस टक्के गर्भपात घडतात. परंतु ऐंशी टक्के गर्भपात हे मध्यमवयीन कुटुंबवत्सल स्त्रियांकडून त्यांच्या पतींनी कुटुंब नियोजन पद्धतींचा वापरच न केल्यामुळे त्रासून अवलंबले जातात. घराण्याचा कुलदीपक म्हणजे मुलगा या खोट्या अट्टहासापोटी बाळाचं लिंग तपासून मुलीचे गर्भ पाडत गृहिणींवर एका पाठोपाठ एक गर्भारपणं लादली जातात. हे नेमकं कोणत्या संस्कृतीचं लक्षण आहे? मुलगा, बाप, भाऊ, प्रियकर, जोडीदार आणि एकंदरीत माणूस म्हणून आपापल्या भूमिकातून या किळसवाण्या अमानुषतेचा पुरुषांनी अंतर्मुख होऊन विचार करायला नको? किंबहुना मातृसत्ताक या शब्दाचा वारसा स्त्रीच्या शरीर मनाचा बहुमान राखूनच चालवता येईल हे भान निर्माण करण्यासाठी समाज म्हणून आपण कटिबद्ध आहोत का, हा प्रश्न तरी नक्कीच पडायला हवा.